आज आपण दुर्ग राजगडाची माहिती घेणार आहोत.
नमस्कार, सह्याद्री हिस्ट्री टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही बऱ्याच वर्षांनी, जवळजवळ 1-1.5 वर्षांनी राजगडला चाललेलो आहे. आमची जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊंचा जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
आम्ही आता रात्रीचा गड चढायला सुरुवात करणार आहोत. रात्रीचे 8, 8:15 वाजलेत आणि इथून पुढे आम्ही वर जाणार आहोत. इथे आम्ही थोडी न्याहारी केली आहे आणि छान पद्यसुद्धा.
गोंधळाला ये ग मान कुंकवाचा ले ग, गोंधळाला ये ग मान कुंकवाचा ले ग.
रात्री गड चढून राजगडाच्या पद्मावती माचीवर मुक्काम करावा लागतो. या ठिकाणी छान पद्मावती तळंसुद्धा आहे. या ठिकाणी मुक्कामामध्ये आम्ही फार मजा केली. या ठिकाणी आम्ही काही भजनं म्हटली, काही गाणी म्हटली आणि ती सगळी आई देवीला, मा भवानीला जागृत करणारी होती.
अजगर मारिला,
अजगर मारिला,
वणवाही गोपाल कृष्ण राधा कृष्ण,
गोपाळ कृष्ण राधा कृष्ण,
राधा कृष्ण गोपाल कृष्ण,
राधा कृष्ण गोपाळ कृष्ण, राधा कृष्ण गोपाळ कृष्ण.
गोपाल कृष्ण राधा कृष्ण
पहाटेची वेळ आहे आणि सगळेजण चहा बनवण्याचं काम चालू आहे. लय भारी झाला.
छान, एक नंबर.
नमस्कार भैया, मेरा नाम श्रीकांत जोशी. हम एक टीवी चैनल है, सह्याद्री हिस्ट्री टीवी. आपको यहाँ ये जो फोर्ट प्लेस है, यहाँ पे आके कैसा लगा?
बहुत ही बढ़िया. पहली बार राजगढ़ आया हूँ. राजगढ़ पहली राज कैपिटल था के टाइम पे उनका ये सुन के बहुत अच्छा लगा। हमने कैंपिंग किया यहाँ पर, आपके गाने सुने रात में, तो बहुत ही मज़ा आया, बहुत ही अच्छा एक्सपीरियंस।
ओके, हाँ, आपका नाम क्या है?
गुरमिंदर सिंह.
गुरमेंदर सिंह. गुरमेंदर जी हमारे साथ है और वो हमें यहाँ पे आके ऐसा कह रहे हैं कि खूब बहुत अच्छा लगा उन्हें यहाँ पे आके. आप ये जो फोर्ट है अपना Rajgad Fort, उसके संदर्भ में क्या पहले जानते थे?
कुछ नहीं. मैं पुणे से हूँ, वैसे बोलने में शर्म की बात है कि पता नहीं था मुझे, पर सिंहगढ़ में गया हूँ, सिंहगढ़ के बारे में काफ़ी स्टोरीज पता है, पर राजगढ़ पहले आके राजगढ़ के बारे में पता चला कि इसका नाम राज इसके कैपिटल से पड़ता है, तो बहुत ही अच्छा लगा.
गुरमेंदरजी हे पुणेकरच आहेत आणि त्यांचा जन्म पुण्यामध्ये झालेला आहे असं, पण ते राजगडावर पहिल्यांदाच आले आहेत आणि त्यांना इथे येऊन खूप आनंद झालेला आहे. आणि त्यांना जास्त काही माहीत नव्हती, पण गडावर आल्यानंतर गडावरचा इतिहासही त्यांना समजला. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड आदर आहे. जसे गुरु नानक आहेत, ज्यांनी आपल्या देशाचं, हिंदू धर्माचं रक्षण केलं, तसेच आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्याबद्दल त्यांच्याशी चर्चा केल्यावर शिवाजी महाराजांबद्दलचा आदर त्यांच्या
शिवरायांचे राजकीय तत्वज्ञान सांगताना रामचंद्रपंत अमात्य म्हणतात, संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. आपण आता बालेकिल्ला बघायला निघणार आहोत.
थांबा, आता आपण बालेकिल्ल्याला जाणार आहोत. सगळेजण आहेत, जवळजवळ 64 जण आहोत आम्ही. चला.
आपण गडाच्या थोड्याशा इतिहासाची माहिती घेऊया. शिवपूर्वकालीन हा किल्ला मुरुंबदेव या नावाने ओळखला जात होता. उघडच हे नाव मुस्लिम पूर्व काळातले आहे. याचाच अर्थ त्याच्याही पूर्वीपासून हा किल्ला अस्तित्वात होता. गुंजवणे दरवाजाची बांधणीसुद्धा या गोष्टीची पुष्टी करते. बहमनी राज्याची 5 शकले होऊन निर्माण झालेल्या अहमदनगरच्या निजामशाहीने प्रथम हा ताब्यात घेऊन तेथील मंदिरांचा व मूर्तींचा विध्वंस करून आपला अधिकारी नेमला. इसवी सन 1940. यानंतरच्या काळात निरनिराळ्या सुलतानशाहींच्या राजधान्या मैदानी भागात स्थापन झाल्या आणि राजकीय हालचालींचे केंद्र म्हणून किल्ल्यांचे महत्त्व कमी होऊन नाममात्र सैन्य आणि अधिकारी ठेवण्यापुरताच किल्ल्यांचा वापर. आदिलशाही आणि निजामशाहीच्या संघर्षात राजगड कधी या शाहीकडे तर कधी त्या शाहीकडे जात असे. हा भाग शहाजीराजांच्या जहागिरीतला असल्यामुळे या ठिकाणी शहाजीराजे कारभार बघत होते, पर्यायाने छत्रपती शिवाजी महाराज. आता आपण बालेकिल्ल्याचा अवघड कडा चढून वर आलोय. आता समोर आपल्याला बालेकिल्ल्याचा दरवाजा आणि द्वार दिसतोय. अवघड कड्याचा भाग चढल्यानंतर उजवीकडे आपल्याला एक गुहा दिसते बरं, आणि त्या गुहेतून त्या गुहेच्या बाजूने डाव्या बाजूने वर चालत गेल्यावर आपल्याला दरवाजा लागतो बालेकिल्ल्याचा. बालेकिल्ल्याची चढण ही खूप अवघड आहे, ती सहज आणि साधी नाही.
इकडे बघा.
राजमाता जिजाऊ रोज 24 वर्ष या गडावर बालेकिल्ल्यावरून खाली पद्मावती माचीकडे ये जा करीत असत. धन्य ती आई, धन्य त्या जिजाऊ, धन्य ते छत्रपती शिवाजी महाराज. आपण बालेकिल्ल्याच्या दरवाजातून आत आलो आहोत आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक डावीकडे मंदिर दिसते. हे मंदिर मातृदेवतेचं मंदिर आहे. त्याचबरोबर या मंदिराच्या बरोबर खाली अफजल खानाच्या वध झाल्यानंतर त्याचे डोके ठेवले होते आणि त्याच्या पूजा अर्चेची सोय आई जिजाऊंनी लावलेली होती. हे मंदिर आपण बघत आहोत. या मंदिराच्या बरोबर खालच्या भागामध्ये अफजल खानाचं डोकं ठेवलं होतं आणि त्याच्या पूजा अर्चेची सोय आई जिजाऊंनी लावली होती. आता आपण बालेकिल्ल्याकडे जाणाऱ्या पायऱ्यांवरून वर जात आहोत. बालेकिल्ल्याच्या पायऱ्या ज्या आहेत त्या छान आणि चांगल्या अवस्थेत आहे. या पायऱ्यांवरून वर गेल्यानंतर डावीकडे चंद्रतळ आहे. या चंद्रतळ्याचा आकार चंद्रासारखा आहे. असं म्हणतात हे तळं छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराणी सई आईंसाठी बांधले होते. सई आई म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या आई. आता आपण बालेकिल्ल्याच्या वरच्या भागामध्ये जाणार आहोत आणि तिथून अनेक किल्ल्यांचे निरीक्षण करता येते. तुंग, तिकोणा, राजगड, राजगडाबरोबरच या ठिकाणी सिंहगड दिसतो, तोरणा दिसतो आणि रायगड लिंगाणा सुद्धा दिसतो. मोठा मावळाचा परिसर या ठिकाणावरून दिसतो आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातल्या खूप साऱ्या घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. जवळपास सर्वच महत्त्वाच्या घटना शिवाजी महाराजांच्या राजगडाने अनुभवलेल्या आहेत.
या ठिकाणच्या वास्तू आपल्याला साक्ष देतात आई जिजाऊंच्या स्पर्शाच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्पर्शाच्या आणि छोट्याशा शंभू महाराजांच्या आणि छोट्याशा राजाराम महाराजांच्या पावलाच्या सुद्धा. इथली अवशेष ओरडून सांगतायत, होय आम्ही इतिहास अनुभवलाय, शिवरायांचा इतिहास अनुभवलाय, अफजल खान वधाचा इतिहास अनुभवलाय, आम्ही पुरंदरचा तह अनुभवलाय. होय, इथले दगड दगड आपल्याला ओरडून सांगतायत की मी शाहिस्ते खानाची बोटे छाटताना पाहिलंय, मी शिवाजी महाराजांचा प्रत्येक प्रसंग अनुभवलाय, शिवाजी महाराज आग्र्यावरून आल्यानंतरचा आनंद सुद्धा मी अनुभवलाय. अशी या गडाची महती आहे. प्रतापगड सुद्धा याच किल्ल्याच्या राजधानी काळात बांधला गेला. समोरून चंद्रतळाचं विहंग दृश्य आपल्याला दिसतंय. चंद्रतळ एक सुंदर तळ आहे, ताजमहालापेक्षा सुंदर असं हे तळ जे छत्रपती शिवाजी महाराज.
भवानी जय शिवराय,
जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
तू रक्षिले देशाला,
तू रक्षिले देशाला,
न्यायनीती आदर्शाला,
न्यायनीती आदर्शाला,
तू जागविले धर्माला.
थांबा थांबा थांबा, मी जातो.
जय भवानी जय शिवराय,
तू जागविले धर्माला. जय भवानी जय शिवराय.
भगवान.
राजगडाला एकूण 3 माच्या आहेत. पहिली माची आहे ती सुवेळा माची, दुसरी माची आहे ती संजीवनी माची आणि आणखीन एक माची आहे तिला पद्मावती माची म्हणतात, जिच्यावर आपण नेहमी निवास करतो. आता आपण परतीच्या वाटेला चाललो आहे, कारण की आता पद्मावती माचीवर जाऊन आम्हाला न्याहारी करायची आहे. हे राजगड, हे बालेकिल्ल्याचं प्रवेशद्वार आपल्याला दिसत आहे. त्याचे काही अवशेष आपल्याला शिल्लक राहिलेले दिसत आहेत. छान असं कन्स्ट्रक्शन आहे. शिवकालीन स्थापत्याचा उत्तम नमुना आपल्या डोळ्यासमोर आहे. डोळ्यांचं पारणं फेडणारा हा स्थापत्याचा आविष्कार आपल्याला एक वेगळाच संदेश देऊन जातो. आपण सह्याद्रीचे पुत्र आहोत आणि आपल्याला या सह्याद्रीच्या गड किल्ल्यांचा आदर केला पाहिजे. तेच आपले देव आहेत, तेच आपले मूळ आहे. आणि आपण आता पद्मावती माचीवर आलेलो आहे आणि या ठिकाणी एक दारूचं कोठार आहे. हे दारूचं कोठार या ठिकाणी दिसत आहे. आत्ता ते बंद केलं असलं तरी या ठिकाणी दारू साठवल्या जात असे.
आता पुढे आपण चाललेलो आहे. डावीकडे आपल्याला सदर दिसते आहे. ही सदर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अनेक वाडे होते, तर यापैकी कोणाची तरी ही सदर असावी. आऊ जिजाऊ, त्यानंतर शिवाजी रायांच्या सगळ्या पत्नी, त्यानंतर राजाराम महाराज, संभाजी महाराज या ठिकाणी निवास करीत असत. आता आपण पद्मावती माचीवरचे आवरच्या शंकराच्या देवळाजवळ आलेलो आहोत. आतमध्ये शंकराचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय. या ठिकाणी निवासाची उत्तम सोय आहे. सई आईंची समाधी आहे. राजमाता सई आऊंचा विजय असो. या ठिकाणी आज रविवार असल्याने खूप पर्यटक आलेले आहे. आम्ही आता न्याहारी करतोय. छान पोहे खाल्ले. समोर पद्मावती तळं दिसत आहे. पद्मावती तळाच्या इथे उभे राहून आपल्याला सिंहगड स्पष्ट दिसतो. तानाजी मालुसरेंचा जो पराक्रम आहे तो सुद्धा राजगडाने अनुभवला आहे. त्या पराक्रमाच्या काळामध्ये शिवरायांच्या मनाची होणारी हालचाल, मनाच्या होणारे चढ उतार राजगडांनी अनुभवलेले आहे. राजगडाने अनेक असे प्रसंग अनुभवलेले आहेत जे आपल्या भावनांशी निगडीत आहे. राजगडाची माती माती आपल्याला असाच संदेश देते. आता आपण सुवेळा माचीकडे जाणाऱ्या दरवाजातून पलीकडे चाललो आहोत. इथे थोड्याशा पायऱ्या आहेत, पण पायऱ्यावरून जात असताना खूप जंगल आहे. डावीकडे काळेश्वरीचा बुरुज आहे आणि या काळेश्वरी बुरुजावरून आपल्याला आजूबाजूचा राजगडाकडून गुंजवणीकडून येणाऱ्या लोकांवर नजर ठेवता येते. काळेश्वरी बुरुज यासाठी नाव पडले असावे कारण खाली काळेश्वरीची एक विहीर आहे आणि त्या ठिकाणी एक मंदिरसुद्धा आहे. आपल्याला समोर एक डुबा दिसतोय. डुबा म्हणजे माचीवर एक उंचवट्याचा भाग असायचा आणि या उंचवट्याच्या भागावरून किल्ल्याच्या चहूबाजूला नजर ठेवता यायची. या डुब्याच्या डावीकडच्या बाजूने आपल्याला सुवेळा माचीकडे जायचं आहे. स्वराज्य स्थापनेची महत्त्वाकांक्षा बाळगून आणि साथीदारांना आपल्या अलौकिक व्यक्तिमत्वाने आणि उच्च ध्येयाने भारून टाकून स्वराज्याचा श्री गणेशा करण्यासाठी राजांची नजर पडली ती प्रथम तोरणा आणि मुरुंबदेव या दोन किल्ल्यांकडेच.
जय जय
मुरुंबदेव म्हणजे आज आपण बघत असलेला राजगड.
जय जय जय
तोरण्याचा ताबा घेतल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना एक धनाने भरलेले अनेक हंडे सापडले आणि या सोन्याच्या माध्यमातूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली राजधानी अर्थात राजगड वसविली.
जय शिवाजी, जय भवानी, महादेव, जय जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवरायांनी आपण स्वतंत्र आहोत, आपले राज्य हे स्वराज्य आहे हे लोकांच्या मनावर ठसविण्यासाठी राजधानीचे ठिकाण म्हणून या किल्ल्याचे नाव राजगड ठेवले. स्वतःची स्वतंत्र मुद्रा प्रचारात आणण्याबरोबरच राजगडावर टांगसाळीमध्ये स्वतःच्या नावाची नाणी पाडणे, पाली दरवाजावर राजमुकुटाचे शिल्प कोरणे, संरक्षणाच्या दृष्टिकोनातून गड अभेद्य बनवणे या गोष्टी राजगडाचे अनन्यसाधारण महत्त्व पटविण्यास पुरेशा आहेत. म्हणूनच राजगड म्हणजे राजधानीचा गड आणि राजांचा खास गड. दुर्गरचनेतील श्री शिवरायांनी बांधकामातील स्वतः केलेले बदल कल्पक व गडाची अभेद्यता वाढवण्यासाठी केलेले स्थापत्यशास्त्रातील नवीन आणि अजोड प्रयोग, स्वराज्याची सुरुवातीच्या संघर्ष काळातील राजधानी आणि जिजाऊंचे राणी सईबाई, युवराज संभाजी महाराज, युवराज राजाराम महाराज या कुटुंबियांचे वास्तव्य यामुळे हा गड राजांचे निवासस्थानच झाले होते. जवळपास 24 वर्षे 1650 ते 1674 महाराजांच्या सर्व कार्याचा साक्षीदार असलेला हा गड खरोखरच राजांचा गड या नावाने शोभून दिसतो. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांची, डोंगरवाट टेकड्यांची, दाट जंगलांची आणि अवघड वाटांची संरक्षण आणि आक्रमणासाठी नैसर्गिक योग्यता अचूक ओळखून सह्याद्रीला आपल्या राज्याचा जणू कणाच करणारे महाराज भौगोलिक रचनेचा परिपूर्ण फायदा करून घेणारे पहिले युद्ध. आता आपण टेहळणी बुरुजाच्या उजवीकडच्या छोट्याशा भुयारातून पलीकडे आलो आहे आणि या ठिकाणी आणखीन एक टेहळणी बुरुजाचा दरवाजा दिसतोय. याला सुवेळा माचीची तटबंदी असे सुद्धा म्हणतात. आता या तटबंदीवरून उजवीकडे तटबंदी आहे आणि डावीकडून छोटासा रस्ता आहे. या रस्त्याने गेल्यानंतर एक नेडा आहे, याला हत्तीचं नेडा असं म्हणतात. हजारो वर्षे ऊन पाऊस झेलून या ठिकाणी हे नेडं तयार झालेलं आहे. या नेड्याचं वैशिष्ट्य असं आहे की पाऊस आणि वारा यांच्या अपक्षयामुळे हे नेडं तयार झालेलं आहे. नेड्याचा रस्ता थोडा अवघड आहे, पण नेड्यात बसल्यानंतर जी अनुभूती येते ती खूपच छान आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अफजल खानाला मातीत गाडून शहाजीराजांचा अपमान आणि थोरल्या बंधूंच्या मृत्यूचा सूड उगवण्यासाठी स्वराज्यावरील हे प्रचंड संकट परतवून साध्या सुध्या मावळ्यांमध्ये प्रचंड आत्मविश्वासाची धगधगती ज्योत पेटवण्यासाठी शिवाजी महाराज राजगडावरून प्रतापगडावर रवाना झाले. अफजल खानाच्या भेटी आधीच राजगडावर सईबाई राणीसाहेबांचे निधन झाले होते. पण भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानणारे महाराज
जय शिवाजी,
मन घट्ट करून प्रतापगडा.
जय शिवाजी.
या ठिकाणी आपल्याला पाली दरवाजा दिसत आहे.
जय भवानी.
आता आपण परतीच्या वाटेवर चाललोय आणि या पाली दरवाजावर राजमुकुट कोरलेला दिसत आहे. ते शिवाजी महाराजांच्या आत्मविश्वासाचे प्रतीक आहे.
जय भवानी.
अरुणाचा अवतार महा, जय श्रीला श्री विष्णुपरी,
जय श्रीला श्री विष्णुपरी.
भगवा झेंडा एकची हा,
भगवा झेंडा एकची हा.
शिवरायाच्या वज्राची,
शिवरायाच्या वज्राची.
सह्याद्रीच्या हृदयाशी,
सह्याद्रीच्या हृदयाशी.
दर्या कवळे भरण तळे,
दर्या कवळे भरण तळे.
कणकरकाठी झेंड्याची,
कणकरकाठी झेंड्याची.
तलवारीच्या धारेवरती,
तलवारीच्या धारेवरती.
प्राणा नाचवितो, घोड़ों के इन टापों से,
घोड़ों के इन टापों से.
वीरों की यह सेना लेकर,
वीरों की यह सेना लेकर.
राणा लड़ता मुगलों से,
राणा लड़ता मुगलों से.
हाथी पे सलीम है,
हाथी पे सलीम है.
चेतक पे राणा है,
चेतक पे राणा है.
हाथों में भाला है,
हाथों में भाला है.
आंखों में ज्वाला है,
आंखों में ज्वाला है.
देखो चेतक हाथी के मस्तक पर चढ़ गया,
देखो चेतक हाथी के मस्तक पे चढ़ गया.
हय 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 हय.
संभा की जय बोलो,
शिवबा की जय बोलो,
शिवबा की जय बोलो, संभा की जय बोलो.
मनामध्ये शिवरायांची प्रेरणा घेऊन आम्ही पाली दरवाजाकडून परतीच्या वाटेवर निघालो. आपण सगळे सह्याद्रीचे पुत्र आहोत. आपण सगळे शिवराय आणि या 12 मावळात राहणाऱ्या मराठी समाजाचे वंशज आहोत. तानाजी मालुसरे, दादोजी कोंडदेव, येसाजी कंक, बहिर्जी नाईक, लाखो लाखो मावळे ज्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलं त्या मावळ्यांचे आपण सर्व वारस आहोत. आणि अशाच भावना घेऊन आम्ही गडावरून खाली परतीच्या मार्गाला निघालो. गडावरून दिसणारे सुंदर दृश्य आणि अचाट दरीखोऱ्या या आपण कोण आहोत आणि आपण या मातृभूमीसाठी जगत आहोत आणि आपलं आयुष्य जणू भारत मातेसाठी शिवरायांप्रमाणे, संभाजी राजांप्रमाणे समर्पित आपल्याला करायचे आहे. हा संदेश आपल्याला आजही राजगड देत आहे. राजगडाच्या अनेक आठवणी अशाच आहेत.
नमस्कार, मी श्रीकांत देवेंद्र जोशी, सह्याद्री हिस्ट्री TVमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आमचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, बेल आयकॉनसुद्धा दाबा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट्ससुद्धा करा. धन्यवाद.